नमस्कार मित्रांनो, कालपासून पूर्ण देशभरामध्ये ठिकठिकाणी गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात आंदोलनं सुरू आहेत. कोणी म्हणत आहे अमित शाह यांनी माफी मागायला हवी, तर कोणी म्हणत आहे गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला हवा. असं कोणतं वक्तव्य केलं आहे गृहमंत्री अमित शाह यांनी, काय आहे सगळा प्रकार, हेच बघणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमधून. मित्रांनो, काल संसदेमध्ये संविधानावरती चर्चा सुरू होती. त्याच दरम्यान अमित शहा बीजेपीचं संविधानावरती कसं प्रेम आहे हे पटवून देत होते. त्याच वेळेला काँग्रेसवर बोलताना आता एक फॅशन झाली आहे, आंबेडकर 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 आणि आंबेडकर असं बोलायचं फॅशन झाली. त्याचबरोबर त्यांनी असंही बोलले की एवढं नाव जर तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्मी स्वर्गप्राप्ती झाली असती, असं वक्तव्य अमित शाह यांच्याकडून करण्यात आलं. यावरूनच संसदेत मोठा गोंधळ झाला आणि संसदेचं कामकाज स्थगित करण्यात आलं. तर मंडळी, काँग्रेस तर आहेच, पण त्याचबरोबर बहुतांशी पॉलिटिकल पार्टीज यांनी देखील हा मुद्दा चांगलाच लावून धरला आहे. अमित शाह यांनी माफी मागावी, अमित शाह यांनी राजीनामा द्यावा अशा मागण्या देखील विरोधक करतायत. बाबासाहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान असे नारे देखील मित्रांनो दिले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांनी पोस्ट करत काय म्हटलं आहे ते बघूया. गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या बाबासाहेबांच्या अपमानाला देश कधीच विसरणार नाही आणि सहनही करणार नाही. अमित शाह यांनी माफी मागितलीच पाहिजे. याचबरोबर काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी काय म्हटलं आहे तेही आपण बघूया. जर नरेंद्र मोदी यांच्या मनात बाबासाहेबांच्या बद्दल थोडी पण श्रद्धा असेल तर रात्री बाराच्या पहिले अमित शाह यांना त्यांच्या पदावरून बरखास्त करावे. अमित शाह यांचं वक्तव्य आहे, आप लोग जितनी बार आंबेडकर का नाम लेते हो इतनी बार अगर भगवान का नाम लेते तो आपको सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांचे आहेत, कारण त्यांनी दलित, शोषित आणि वंचित समाजासोबतच प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीचे हक्क मागत होते. त्याचबरोबर आझाद समाज पार्टीचे सांसद चंद्रशेखर आझाद यांनी देखील माफीची मागणी केली आहे. बोलताना ते म्हणाले की गृहमंत्री अमित शाह यांचं वक्तव्य परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या ऐतिहासिक योगदान आणि सामाजिक न्यायासाठी त्यांच्या संघर्षाचा अपमान आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेणं काही फॅशन नाहीये, उलट समानता, स्वातंत्र्यता आणि सामाजिक परिवर्तनाच्या क्रांतीचं प्रतीक आहे, ज्यात करोडो वंचित शोषित लोकांना न्याय आणि अधिकार मिळाले. हे निंदनीय आहे. भारतरत्न बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना मानणारी जनता या अपमानाचा बदला नक्की घेणार. मेरी बात को याद रखना. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील पोस्ट करत खडेबोल सुनावले आहेत. लाख छुपा लो चाहे तुम, दिल की बात जुबान पर आ ही जाती है. झूठ का नकाब कितना भी घना हो, सच्चाई चीरकर सामने आती है. हजारों करते रहो तुम दिखावा आंबेडकर वाद का, बातों से ही मनुवाद की मानसिकता दिखाई देती है. याचबरोबर प्रकाश आंबेडकरांनी मुंबई सीएसटी रेल्वे स्टेशन आवारात या वक्तव्याचा निषेध करत आंदोलन देखील केले. मित्रांनो, फक्त राजनैतिक पार्टीज नाही तर देशातील आंबेडकर प्रेमी, देशप्रेमी आणि संविधान प्रेमी जनता देखील आंदोलन करत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता देखील आक्रोश करत आहे आणि या सर्वांची एकच मागणी आहे आणि ती म्हणजे गृहमंत्री अमित शहा यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि पूर्ण देशाची माफी मागावी. जर एखादा व्यक्ती संविधानाची शपथ घेऊन मंत्री बनत आहे आणि नंतर संविधानाचा अपमान करत आहे तर त्यांना कॅबिनेटमध्ये राहायचा काहीच अधिकार नाही. तर मित्रांनो, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.